त्या दिवशी दुपारची वेळ होती. माझं सगळं काम उरकलेलं. कंटाळा पण आला होता, मात्र घरातली भांडी घासायची राहिली होती. म्हणून मग मी घराच्या बाहेर भांडी घासत बसलेच होते. त्याच वेळेस बाई ग, शेजारचा तरुण कामावरून दुपारी आला होता आणि तो आंघोळ करण्यासाठी घराच्या बाहेर आला. मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आमच्यासमोर त्याचं घर होतं. घराबाहेरच तो आंघोळ करू लागला. अचानक माझी नजर त्याच्याकडे गेली आणि मी पाहून लाजले. त्याची नजर फक्त माझ्याकडेच होती, मलाच पाहत होती. मी थोडीशी सावरून बसले आणि पदर व्यवस्थित केला. पण हळूच माझी नजर गेली आणि तो माझ्याकडे पाहून हसत होता. आज त्याला काय झालं होतं? तो एक ट्रॅक्टर ड्रायव्हर, पिकअप गाडी चालवायचा. रात्रभर बाहेरून काम करून तो झोपी गेला होता. मात्र दुपारी आंघोळीला घराबाहेर आला. त्यावेळेस तो हसला. म्हणून मग मी त्याला थोड्या वेळाने विचारायला गेले की तुम्ही असं का करत होता? ज्यावेळेस मी त्याच्या घरी गेले तर त्याने बाई ग तिथेच माझ्यासोबत असं काय केलं की त्याच्यानंतर रोज दिवसभर तो माझ्यासोबत तसा आनंद घेऊ लागला. आणि नक्की आमच्यात काय घडू लागलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शेवंता, तुमची लाडकी मैत्रीण शेवंता. हो, आज ही कथा माझीच आहे. त्या दिवशी मी पण कामावरून खूप लवकर घरी आले होते. मी अगदी कामवाली, आमच्याच गावामधील असलेल्या एका हॉस्पिटलमध्ये मी नर्सचं काम करायचे, म्हणजे लादी पुसण्याचं. ते झाल्यानंतर शेजारी एक खूप मोठे साहेब होते आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलाचं अगदी जेवणाचं आणि त्यांच्या घरचं काम मी करत असायचे. तिथून पुढे आले की मग घरातलं मी काम करायचे, नाहीतर एवढा मला काही कामाचा कंटाळा नाही. मी मिळेल ते काम करायचे. तशी मी एकटी राहत नव्हते. त्या दिवशी घरी मात्र एकटी होते मी. मला चांगलंच आठवतंय की मी सकाळी खूप लवकर गेले होते आणि काम झाल्यानंतर मी येऊन आराम करत असायचे. आता दुपारचे चांगलेच दीड ते दोन वाजले होते. घरात खरकटी भांडी पण होती. मग भांडी बाहेर ठेवली. घर पण स्वच्छ पुसून आणि स्वच्छ करून घेतलं. साफसफाई झाल्यानंतर काही वेळ टी व्ही पाहिला आणि घराबाहेर तर भांडी होती, म्हणून म्हटलं की आधी बाहेरची भांडी उरकावी, म्हणजे अगदी निवांत झोप लागेल, आराम करायचा असं मी ठरवलं होतं. नाहीतर एक काम राहिलं तर सारखं मनामध्ये तेच घोकत असायचं आणि डोळ्यासमोर तेच काम यायचं आणि कशात लक्ष लागायचं नाही. म्हणून मग काय, दुपारचे दीड वाजले आणि मी घराबाहेर येऊन बसले.
आमच्या आजूबाजूला लोक होती, पण दुपारच्या वेळेस कोणी नसायचं. ऊन पण दुपारी खूप असल्यामुळे बाहेर कोणी तो शक्यतो दिसत नसायचा. घराबाहेर काही मुलं खेळायची, मात्र आज ती पण नव्हती. आमचं खेडेगाव असल्यामुळे आजूबाजूला अगदी मोजकीच घरं आहेत. त्यावेळेस मी भांडी घासायला बसले होते. माझ्या मोबाईलवरती गाणी लावली आणि शेजारी मोबाईल ठेवला. चांगलीच मी माझ्याच नादात गुणगुणत होते. त्याच वेळेस माझी नजर समोर गेली. समोर मात्र तो होता. सुजित. नुकताच वाटतं कामावरून आला होता. अंघोळ करण्यासाठी तो घराच्या बाहेर त्याने बकेट ठेवली. घराच्या बाहेर गल्लीतला नळ होता आणि तिथे सगळे पाणी भरायला येत असायचे. अचानक तो मला समोर दिसला. मी सुरुवातीला काहीच लक्ष दिलं नाही. तो अगदी एकटा राहायचा शेजारच्या घरी आणि तो भाड्यानेच राहायला होता. पण त्याच्या दारामध्ये पिकअप होतं. तो एक ड्रायव्हर होता, पण पिकअप गाडी चालवायचा. रात्रभर तो ट्रान्सपोर्टेशनचं आणि इतर काही असं भाडं मिळेल तो दुसरीकडे पोच करायचा आणि सकाळ पर बरोबर तो घरी यायचा, आराम करायचा. नंतर आंघोळ झाली की पुन्हा तो कामाला जात असायचा. तो नुकताच समोर आला आणि तिथे आंघोळ करू लागला. पण त्याला माझ्यामध्ये असं काय दिसलं होतं ते मला जाणवलं नाही. तो तिथे आला आणि तिथे आंघोळ करत असताना हळूच माझी नजर त्याच्याकडे गेली. पण तो मला पाहून हसला. मी खूपच लाजले होते. तशी माझी आणि त्याची एवढी काही ओळख नव्हती. पण तो सुजित स्वभावाने खूप चांगला होता. पण मला माहिती नव्हतं की आज त्याच्या मनात माझ्याविषयी नक्की काय आहे तो. ते टक लावूनच मला पाहत असताना मी खूपच लाजले होते. बाई गं, असं माझ्यासोबत पहिल्यांदाच घडत होतं, कारण की याच्या आधी कोणी हिंमत केली नाही असं मला सरळ अगदी डोळे निरखून कोणाची पाहण्याची. मी माझं उरकलं, माझा आधी पदर व्यवस्थित केला. मी नेहमीप्रमाणे त्याला पाहतच नव्हते आज. वेगळेच त्याच्या नजरेमध्ये एक निशा आणि आशा होती. त्याची आंघोळ झाली. शरीराने अगदी सडपातळ होता. अगदी कोणाला पण आवडणार नाही असाच तो. दाढी खूपच वाढली होती. रंगाने पण अगदी साधा आणि सावळा होता. मी नंतर घरामध्ये गेले. माझं काम झालं, पण मला आज कशातच लक्ष लागेना. मला सुरुवातीला खूपच राग आला होता, तो असा पाहत होता ते. पण मी आज ठरवलं की जाऊन त्याला विचारायचं तो असं का पाहत होता ते. असंही शेजारच्या बाया सांगायच्या की तो एकटा राहतो आणि शेजारपाजारच्या बायांना अगदी वेगळ्याच प्रकारे पाहतो आहे.
मी म्हटलं की आज त्याला चांगलीच अद्दल घडवणार, म्हणून रागात मी सुरुवातीला त्याच्याकडे गेले. पण तो घरामध्येच बाहेरून जेवण आणून जेवण करत होता. मी खिडकीतून पाहिलं आणि ते दरवाजा उघडला. तो मला म्हटला की या वहिनी जेवायला. मी म्हटलं जेवताय का? त्याच्याजवळ गेले आणि माझा सगळाच राग निहाळला, अगदी सगळाच राग निवाळला. मी काही बोलू शकले नाही. तो फक्त टॉवेलवर होता. नुकतीच आंघोळ केल्यामुळे तो तसाच जेवायला बसला होता. मी शांत झाले. म्हटलं काय हो, झाली का आंघोळ? तो म्हटला की हो. कामावरून कधी आला असं त्याने मला विचारलं. मी म्हटलं की उशीर झाले, कामावरून मी लवकर आले. तुम्ही? तो म्हटला की हो, रात्रभर मी काम गाडी चालवून दमलो होतो, पहाटे आलोय आणि झोपलो ते आता मगाशीच उठलो. म्हटलं उठल्यावर फ्रेश व्हावं. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं काय हो, मगाशी मी भांडी घासत होते आणि असं का करत होता तुम्ही? तो म्हटला कुठे काय? मी म्हटलं नाही, तुम्ही मलाच पाहत होता. त्यावेळेस तो म्हटला नाही अहो, तुम्हाला तसं वाटलं, पण माझ्या मनात तुमच्याविषयी काहीसुद्धा नव्हतं. का हो, तुम्हाला काय मनात होतं का तुमच्या वेगळं? मी म्हटलं नाही अहो, तसं नाही, पण तुम्हाला एक बोलू का, सगळ्या बाया तुमच्याविषयी काही पण म्हणतात म्हणून मला तसं वाटलं. तुम्ही त्यांचा विचार नका घेऊ. अहो तुम्हाला माहीत नाही, त्या घरासमोर राहणाऱ्या शांताबाई आहेत ना, त्यांनीच माझं असं काहीसं अगदीच गावामध्ये केलं आहे. मी तर कोणाकडे पाहत नाही आणि तुम्हाला माहीत आहे मी माझं काम, माझी गाडी एवढंच माझं चालू असतं. पण त्या शांताबाई एक दिवशी मला पैसे मागत होत्या. त्यावेळेस मी त्यांना पैसे नाही म्हटलं आणि त्यांना बाहेरगावी जायचं होतं काहीतरी आणायला, घरामध्ये कपाट की फ्रीज, आणि त्या माझ्या गाडी मागत होत्या. मला म्हटलं मी पैसे नंतर देईन. मी म्हटलं मला काम आहे म्हणून मी गेलो नाही त्यांच्यासोबत. त्यांनी तेवढाच राग धरला आणि मी नेमकं शेजाऱ्यांना बोलत असताना त्यांनी पाहिलं आणि सगळीकडे केलं की हा बायकांना बोलतो ते. मी तेव्हापासून कोणाला बोलतसुद्धा नाही. हे ऐकून मी पण आश्चर्यचकित झाले की हो, हा तर मला तसा कधी दिसलाच नाही. त्यावेळेस तो मला म्हटला की जाऊ द्या, मी लोकांकडे लक्ष नाही देत. पण मी म्हटलं की हो, माझं पण नाही हो तसं काही, मी असंच तुमच्याविषयी विचार करत होते. तो जेवत होता म्हणून मी म्हटलं की कशाची भाजी आहे? तो म्हटला की चपाती बघा अशा आहेत आणि भाजी मी बाहेरून मागवली आहे. मी म्हटलं थांबा, मी तुम्हाला घरात चांगली बटाट्याची भाजी केली आहे ती घेऊन येते. मी लगेच घरामध्ये गेले. एका डिशमध्ये घरी केलेला स्वयंपाक घेतला आणि त्याच्याकडे गेले. काय माहीत मला आज त्याच्यावर खूपच दयामाया आली होती. मी त्याच्याकडे गेले आणि त्याला दिलं. म्हटलं की हे धरा.
आणि जेवा पोटभर. तो म्हटला की हो. त्याने एक घास खाल्ला आणि म्हटला, तुमच्या हाताला खूपच चव आहे. मी तिथेच होते. आम्ही बोलत होतो. जेवण झाल्यानंतर तो कपडे म्हणजे शर्ट घालण्यासाठी उठला आणि बाई गं, मी खूपच लाजले. मी त्याच्यासमोर होते तरी मात्र तो मला बोलत काही होता, पण त्याच्या मनात मात्र आज काय होतं ते मला स्पष्ट जाणवलं. त्याचा टॉवेलमधून स्पष्टच मला दिसत होतं की त्याच्या मनात चांगल्याच काहीतरी वेगळ्याच भावना आहेत. तो मला लाजून त्याने तोंड फिरवलं आणि त्याचे असलेले पॅन्ट पण घातले. मी लाजले आणि म्हटलं, जाऊ का? तो म्हटला, अहो का लगेच? मी म्हटलं, जाते की बाई. मी घरी आले, पण त्याने ओळखलं होतं की मी खूप लाजले त्याला पाहून. अर्थात त्याचं काहीतरी वेगळंच पाहून मी लाजले होते. मी घरामध्ये आले. माझ्या अगदीच काही क्षणातच तो पण माझ्या घरामध्ये आला आणि म्हटला की अहो वहिनी, काही मनावर घेऊ नका, तसं काही नव्हतं. मी म्हटलं, काय हो, नाही म्हणताय तसं तुमच्या मनात आणि माझ्याशी बोलता बोलता काय ते? तो खूप लाजला आणि म्हटला, हो कधी कधी होतं चुकून. मी म्हटलं, चुकूनच झालं की दुसरंच काय? खरं सांगायचं म्हटलं तर आज माझी पण खूप इच्छा झाली होती आणि असं पाहिल्यानंतर तर माझं मन थोडीच नाही म्हणणार होतं, थोडीच ना राहणार होतं. मला पण काय माहीत, मात्र तो घराशेजारचा तो पिकअप ड्रायव्हर चांगलाच आवडला होता. मला पण असं वाटू लागलं होतं की त्याच्यासोबतच आनंद घ्यावा, पण मी मात्र स्वतःला सावरत होते आणि असं नाही करायचं असं ठरवत होते. पण तो मला म्हटला की वेगळा विचार नका करू, मी जाऊ का मग? मी म्हटले, अहो बरं जाऊ द्या, झालं गेलं, बसा ना. पहिल्यांदाच तो माझ्या घरी आला होता. तो परगावचा होता, मात्र सगळे त्याला चांगल्यावानी बोलायचे. मी त्याला म्हटलं की आता आला तर तुम्ही, पण खरं एक बोलू का तुम्हाला? तो म्हटला, हां. मी आवडते का तुम्हाला असं मी विचारलं. तो म्हटला, असं का विचारताय? मी म्हटलं, सांगा ना प्लीज. तो पण म्हटला की हो आवडता. मग काय, माझ्यासोबत आनंद घ्यायला आवडेल का तुम्हाला असं मी म्हटले तर तो लगेच चालू झाला आणि म्हटला की हो, कोणाला नाही आवडणार, तुम्ही खूप सुंदर दिसता. मला पण हेच पाहिजे होतं. दुपारची वेळ होती, त्यामुळे आसपास कोणीच नव्हतं. मी म्हटलं, ये ना आणि माझं मन शांत कर ना. मग काय, तो घरामध्ये आला आणि दरवाजा बंद झाला. आता मला समजलं होतं की आता माझ्यासोबत काहीतरी वेगळंच घडणार आहे आणि तो मला चांगलं सुख देणार आहे. तो मला वेड्यासारखं प्रेम करू लागला. ओठांवर ओठ टेकले आणि आज खूप दिवसानंतर कामातून स्वतःसाठी मी वेळ काढला होता आणि हा सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव मला मिळू लागला. मी मात्र वेडीपिशी होऊन आहे ह्या क्षणाचा पुरेपूर आनंद घेत होते. खरंच खूपच सुख मिळत होतं मला आज. खूप दिवसानंतर असा काहीतरी अनुभव मला चांगलंच वेड लावत होतं.
तो काही थांबायलाच तयार नव्हता. बाई ग, मी मात्र वेडीपिशी होऊन आनंद घेत होते. त्याला चांगलाच ह्या गोष्टीचा अनुभव होता. त्यावेळेस तो मला सुख देत असताना माझ्या ओठातून रसाळ आवाज निघत होते. तो मला म्हटला की आजपर्यंत खूप जणीसोबत आनंद घेतला, पण तुमच्यासोबत एकदा तरी का होईना हा क्षण घालवायचा होता. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मी तर त्याला किती साधा सरळ आणि चांगला समजत होते, पण बाई ग, तो तर असा. तो म्हटला बाहेर मी फिरायला गेलो की रात्रभर कोणी ना कोणी मला पाहिजेच. पैसे जातेत पण मी माझी हौस चांगलीच अगदी पूर्ण करतो आणि माझी इच्छा चांगलीच पूर्ण करतो. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. तो म्हटला की आजपासून रोज रात्रभर आणि दिवसभर तुम्हाला मी खूप आनंद देणार. माझ्याकडून आनंद घेतल्यावर तुमचं पण मन शांत होईल. मी मात्र अगदी चकित झाले. पण बाई ग, तिथून पुढे माझं आणि त्याचं रोजच जमलं. रोज मी दुपारच्या वेळेस भांडी घासायला बाहेर आले की मग त्याला समजायचं की आज काहीतरी नक्कीच भेटणार आहे. मग आम्ही दिवसभर माझ्या घरामध्ये आनंद घ्यायचो. तर कशी वाटली तुम्हाला माझी आणि ह्या शेजारच्या तरुणाची अगदी ही सुंदर कथा ते नक्की कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.